मगाशी आपण बाळाचे गोड वर्णन ऐकले. आता त्या बाळाला आलेल्या नातेवाईकांची ओळख करून देऊया. त्याच्यासाठी हा सुंदर मावशींनी लिहिलेला पाळणा.
ओ हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्यात क्रिशिव खेळतो आशिष अर्चनाचा.
पाळण्यात क्रिशिव खेळतो अर्चन.
ओ हलके हलके जोजवा पाळणा, पाळण्यात क्रिशिव खेळतो आशिष अर्चनाचा. ओ हलके हलके जोजवा जोजवा
जोजवा.
आनंद
आनंद गगनात मावेना
पुंडलिक आजोबांचा. काय करू नी काय नको झाले भारती आजीला. बाबा झाले म्हणून चेहरा फुलला आशिष रावांचा. पाळण्यात क्रिशिव खेळतो आशिष अर्चनाचा. ओ हलके हलके जोजवा जोजवा. आशीर्वादाचा स्पर्श जाणवतो दत्तराम आजोबांचा. नातू झाल्याने आनंद अश्रू दर्शन आजीचा. भाचा झाला आणि भाव वाढला अश्विनी मावशीचा. पाळण्यात क्रिशिव खेळतो आशिष अर्चनाचा. ओ हलके हलके जोजवा जोजवा. श्रेया अमृता मावशी आल्या वेळात वेळ काढून. नातू आला आणि आनंद झाला रेश्मा आजीला. मामा म्हणून भाव वाढला ओम अथर्वाचा. पाळण्यात क्रिशिव खेळतो आशिष अर्चनाचा. ओ हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. भाच्याला बघायला सुट्टी मिळाली ऋतुजा त्यांना. चिपळूण वरून कॉल आला नंदा कुंदाजीचा. पाळण्यात क्रिशिव खेळतो आशिष अर्चनाचा. ओ हलके हलके जोजवा जोजवा जोजवा.
दीदी कॅच.
संतोष आले शुभेच्छा द्यायला. बाळाचे लाड करायला आले अभिजित आदित्य काका. आशीर्वादाचा फोन आला तानाजी पंजोबांचा. पाळण्यात क्रिशिव खेळतो आशिष अर्चनाचा. ओ हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. रजनी आजी आणि राजीव आजोबा आले भेटायला. मस्ती करायला पार्टनर मिळाला अथर्व चार्विकला.
पाहता क्षणी तू आपलास झाला तुषार उत्कर्ष काकांचा. पाळण्यात क्रिशिव खेळतो आशिष अर्चनाचा. ओ हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. धावपळ करून काम आला शुभम मामाला. कमळ हसवली आली अपर्णा आजी आल्या भेटायला. दीपक मामा आणि तनु मामी लावली हजेरी. पाळण्यात क्रिशिव खेळतो आशिष अर्चनाचा. ओ हलके हलके जोजवा जोजवा जोजवा. कुलदीपक हा आला हो मुकनाथ घराण्याचा. गोतावळा हा जमला सारा शुभचिंतकांचा. मोठा होऊन लाडका होशील तू रे सगळ्यांचा. सुखी राहा सुदृढ राहा हा आशीर्वाद आमचा. हो हलके शिव खेळतो आशिष अर्चनाचा. हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा.
बाळाचे 12 दिवसाचे कौतुक.
पहिल्या दिवशी आनंद झाला, मुकनाथांच्या घरी पुत्र जन्मला. मिठाया पेढे वाटूया चला, जो बाळा जो रे जो. मिठाया पेढे वाटूया चला, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी माऊली बोले, पुत्ररत्न हे ओटीत आले. आई होऊनी धन्य मी झाले, जो बाळा जो रे जो. आई होऊनी धन्य मी झाले, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता, ताना बाळाच्या धरुनी हाता. भाग्यवान मी झाले पिता, जो बाळा जो रे जो. भाग्यवान मी झालो पिता, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी जमला मेळा, आजी आजोबा झाले तर गोळा. लाडक्या नाताचा लागला लळा, जो बाळा जो रे जो. लाडक्या बाळाचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी गणपती पूजली, शिळा नैवेद्य पंक्ती लावली. राजकुमाराची दृष्ट काढली, जो बाळा जो रे जो. राजकुमाराची दृष्ट काढली, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी बाळाची आत्या आतुर झाली बाळा भेटाया. घेऊन आले माळ्या मनगट्या, जो बाळा जो रे जो. घेऊन आली माळ्या मनगटा, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी मावशी आली, जबले टोपरे खेळली आली. भाच्याला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो रे जो. भाच्याला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो रे जो.
आठव्या दिवशी मामा मामींना टकमक पाहे नवा पाहुणा, जावई आमचा भारी देखना जो बाळा जो रे जो. जावई आमचा भारी देखना जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवाच रंग, सोनुल्या मोती सारेच गुंग, कौतुकात झाले कुटुंब दंग जो बाळा जो रे जो. कौतुकात झाले कुटुंब दंग जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी आला पाळणा, पाळण्यावर झुलतो खेळणा, खेळणा पाहून बाळ झोपेना जो बाळा जो रे जो. खेळणा पाहून बाळ झोपेना जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी काका काकूने बारशासाठी दिली आमंत्रण, जमू लागले घरी पाहुणे जो बाळा जो रे जो. जमू लागले घरी पाहुणे जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी बारसे करू, टिळा काजळ टोपरे घालू, सजल्या पाळण्या बाळ निजवू जो बाळा जो रे जो. सजल्या पाळणी बाळ निजवू जो बाळा जो रे जो. कुलदेवीचे आशिष घेऊ, चला कसयानो पाळणा गाऊ, बाळाचे नाव क्रिशिव ठेवू जो बाळा जो रे जो. बाळाचे नाव क्रिशिव ठेवू जो बाळा जो रे जो.
त्या वहिनीच्या ह्याच्यात टाकलंच ना.
मी छोटा टेबल देते.
तू टाक तिथे.
हे बघ इकडे.
पप्पाला पण द्या. जास्त बनवले नाही मी, आता काढून घेईन.
वर येणार आहेत सगळे गावचे. पाण्यामुळे. मावशी सगळ्यांना लाडू वाटते.
आते आते.
अरे नारळ राहू दे ना. काय बदल नाही माझा.
हा ना, पाळणा थोडा चालेल का?
जाडी ना बारीक.
की प्रॉब्लेमॅटिक होतोय. तिकडे मी करणार होती, म्हणजे इकडे स्पेस झाला असता ना.
बॅग उचल ना, साईडला ठेव.
नको, बॅग तिकडे कॉर्नरला ठेव.
मी आणलंय सगळं. त्याचे लाडू तू कर, मी लाडू दिलेत तुला आधीच.
पुढे घ्या अजून मावशी.
ओम, ह्याच्यात लाडू पण दिले तर तुम्हाला.
मी आधीच दिलेत लाडू.
तिकडून समोरून घाललात तरी चालेल मग, कारण मग इकडे येईल ना तुम्हाला असं खूप शॉर्टेज होते ना.
मोठीची
मावशी थोडं सारखं बाजूला.
हा दीपक गाड्याची बायको, दीपक गाडी
त्याला यायला लागेल ना मग इकडे. मावशी समोर अशी
ओळखणार आहे.
ती नाही ओळखणार.
मी पहिल्यांदाच पाहिलं.
नाही, मी एवढी लहान होते, लहान नाही.
बाळण्यासारखं होतेस काय? झोपल्यावर
त्यांना आजींना बोलवलं.
ए, ह्याची पुडी नाही दिली चण्याची. अरे अशी चण्याची पुडी नाही त्यांना दिलीस तर लक्षात पण राहणार राहत.
फोटो काढायला पाहिजे. इथेच थांबतो पाळण्याजवळ.
उठ किती झोपतोय. हो, डस्टबिन तिकडेच आहे बा. आता बेसिन मध्ये टाका सगळं.
झोपा काढतोय. रात्री जागरण करतोय आणि दिवसा झोपतोय, होय ना?
झोपा काढतोय.
आणि तो आजच टोचलाय काय?
नाही, काल झाली 7-8 दिवस.
मग मला ऑरेंज कलरचा लेबल दे ना.
एवढं तर रडून हैराण केलं असतं.
रात्रीच आयरन करतोय.
ते सांगते नाईट शिफ्ट आहे त्याची ना.
हा? अशू तिन्ही पिशव्या घे एकत्र.
पाठी.
काय पाहिजे सांगितलं त्याला. इकडे घ्या, या साईडला पाहिजे.
मावशी तुझी कशी आहे ना? मावशी घे.
शैया इकडे हो, त्यांना जरा इकडे दे. दे बाबा. एकदा बघू त्याला.
एक मिनिट, मी येते.
साहेब आले जरा.
काय म्हणते?
हम्म.
येणार नाही, नाही उठणार.
काय झालं बोला?
या या आता परत पुन्हा झोपेल तू ये घाल चल.
ते नंतर काढतील आहेत.
काढायची.
श्रेया, उठ जरा.
हा बघ काकी,
घाल घाल ते बघ, काका आला बघ, काका आला, काका आला बघ.
माझं ताट कुठे गेलं?
कोणाचं ताट होतं?
काका काका.
एका एका दे, एका एका दे. श्रेया, श्रेया, साईडला हो.
टाक.
मावशी दे.